राष्ट्रीय योगा सिल्व्हर पदक विजेत्या सानिया आणि नुपूरच्या प्रात्यक्षिकांनी सर्वच भारावले. तमनाकवाडामधील योगा शिबिराची झाली सांगता. राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित मुख्याध्यापक सुनील सुतार यांचे सलग 17वे योगा शिबिर. केंद्रशाळा तमनाकवाडा शाळेत यावर्षी पदोन्नतीने मुख्याध्यापकपदी रुजू झालेल्या राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित उपक्रमशील मुख्याध्यापक सुनील सुतार यांनी देवर्डेनंतर सलग 17व्या वर्षी योगा शिबिर घेतलं. या शिबिर सांगता प्रसंगी राष्ट्रीय सिल्वर मेडल प्राप्त सानिया लोखंडे आणि नुपूर लोखंडे यांच्या योगासन प्रात्यक्षिकांच्या कार्यक्रमाने झाली. त्यांच्या प्रात्यक्षिकांनी केवळ विद्यार्थीच नव्हे तर समस्त ग्रामस्थही भारावून गेले. आजरा तालुक्यातील देवर्डे शाळेत श्री सुतार यांनी सुरू केलेला हा उपक्रम यावर्षी 17व्या वर्षात पोहोचला आहे. सलग 17 वर्षे सुरू असलेल्या उन्हाळी योगा शिबिरामधील यावर्षीचे शिबिर 11 दिवस चालले. उत्तूर येथील बी फार्मसीचे शिक्षण घेत असलेले राष्ट्रीय योगा सिल्वर मेडल सन्मानित सानिया सुजित लोखंडे आणि दहावीत शिकत असलेली नुपूर अनिल लोखंडे यांनी या योगा शिबिर सांगता प्रसंगी सफाईदार प्रात्यक्षिके सादर करून तमनाकवाडा येथील विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलेच, त्याशिवाय प्रेक्षकांची वाहवाही मिळवली. प्रारंभी श्री सुतार व शिक्षक वृंदाने राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित दोन्ही योगा खेळाडू आणि सीमा लोखंडे यांचे स्वागत केले. श्री सुतार यांनी उपस्थितांचा परिचय करून देतानाच योगाचे आपल्या जीवनातील महत्त्व विशद केले. तसेच या वर्षीच्या योगा शिबिराचा आढावाही त्यांनी घेतला. सीमा लोखंडे यांनी योगा मार्गदर्शन करताना योगाचे आपल्या जीवनातील महत्त्व अधोरेखित केले. यावेळी सानिया आणि नुपूर यांनी सूर्यनमस्कारासह पूर्ण मत्स्येंद्रासन, पश्चिमोत्तासन, चक्रासन, ट्विस्टिंग, व्याघ्रासन, शलभासन, हनुमानासन, भूमासन, उत्थित पादहस्तासन, हँडस्टँड, शीर्षासन, नर्तकासन, हँडस्टँड ट्विस्टिंग, गंडभिरंडासन, दंडासन, उत्थित तिटिभासासन या योगासनांची रोमांचक प्रात्यक्षिके करून दाखवली. त्यापूर्वी ओंकार जप आणि प्राणायामासह अन्य योगासने श्री सुतार यांनी घेतली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राहुल तिप्पे, बाळकृष्ण जाधव, शिवाजी जाधव, मजित जमादार, रत्नदीप पानारी, दीपक माने, संजय यादव उपस्थित होते.